यंत्रमाग कारखान्यातील एका कामगाराला अडवून त्याच्याकडे खंडणीची मागणी करण्यात आली. शिवाय मारहाण झाली. त्यानंतर इचलकरंजीत दोन गटात हाणामारी झाली. शुक्रवारी दुपारी झालेल्या या घटनेत परस्पर विरोधी फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सत्तावीस जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय.
इचलकरंजीतील गौरव लायकर यांचा जुना चंदूर मार्गावर यंत्रमाग कारखाना आहे. शुक्रवारी दुपारी कारखान्यातील कामगार जितेंद्र कुमार याला राज साठे आणि दोघांनी अडवलं. जितेंद्र कुमारला शिवीगाळ करत पैशाची मागणी करून मारहाण झाली. त्याचवेळी श्रावण कटारे, राहुल शिंदे, कृष्णा कटारे यांच्यासह चौघे जण दुचाकीवरून हत्यार आणि काठ्या घेऊन आले. त्यांनी कारखान्यातून अन्य कामगारांना मारहाण करत कारखान्यातील बीम कापून नुकसान केलं. या प्रकरणी अकरा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. तर अमोल कटारे हा शुक्रवारी दुपारी आपल्या बहिणीसह घरी जात होता. त्यावेळी राज साठेला काही जण मारहाण करत होते. त्यावेळी त्याच्या मित्राचा भाऊ अमोलनं विचारणा केली असता सुबोध यादव, जितेंद्र कुमार यांच्यासह सोळा जणांनी त्याला लोखंडी रॉडनं मारहाण केली. तसंच अमोलची आई, वडील, मामा, मावशी, बहीण यांनाही लाथाबुक्क्यांनी मारहाण करत शिवीगाळ केली. या प्रकरणी सोळा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय.